रील्स मालवणीतर्फे या वर्साक सुद्धा चार एप्रिलाक संध्याकाळी चार वाजता मालवणी अवॉर्ड शो सोहळो kudal च्या मराठा समाज हॉलमध्ये रंगतलो. सन्मान बोलीभाषेचो, अभिमान मालवणी माणसाचो अशी टॅगलाईन असलेल्या या अवॉर्ड शोमध्ये यंदापासून कला सिंधू सन्मान पुरस्कार दिलो जातलो. यंदा ह्यो पुरस्कार ज्येष्ठ रंगकर्मी चंदू शिरसाट यांका जाहीर झालो अशी माहिती रील्स मालवणीन घेतलेल्या पत्रकार परिषदेत आज दिल्यानी. यंदाचा या मालवणी पुरस्कार सोहळ्याचा दुसरा वर्ष असून याशिवाय अजून पंधरा कॅटेगरीत मालवणी अवॉर्ड्स दिली जातली असत. त्याचबरोबर मालवणी रील्सची स्पर्धा देखील आयोजित केलेली असा. ह्या सोहळ्याक सर्वांनी आवर्जून हजर रावाचा असा असा आमंत्रण रील्स मालवणीच्या वतीन देण्यात इला. या पत्रकार परिषदेक तुषार तळकटकर, निलेश गुरव, तेजस मस्के, रुचिता शिर्के, चांदणी कांबळी, सचिन कोंडसकर, रामचंद्र आईर, हर्षवर्धन जोशी, विठ्ठल तळवलकर, किशोर नाईक, ओंकार मस्के हे उपस्थित होते. बघूयात काय सांगल्यानी आता.
तर नमस्कार, अ, सर्वप्रथम सगळ्यांना शुभप्रभात. अ, मी अध्यक्ष तुषार शशिकांत तळकटकर, रील्स मालवणी. तर आज अ, पत्रकार परिषद पत्रकार परिषद आपण आलात तर त्या सगळ्यांचे तुमच्या सगळ्यांचे स्वागत.
मालवणी
अ, आणि तर गेल्या वर्षी आपण अ, याच चार याच अ, इथेच याच ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती अ, रील्स मालवणीच्या संदर्भात. तर यावर्षी ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की याही वर्षी आम्ही चार एप्रिलला अ, मालवणी अवॉर्ड शो करतोय. तर त्यासाठी तर बाकीची कार्यक्रमाची जी रूप रूपरेषा आहे तुम्हाला ते निलेश गुरव सर सांगतीलच.
बद्दल. आणि गेल्या वर्षी आम्ही तो कार्यक्रम केलो होतो, याही वर्षी तोच करतो. रील्स मालवणीच्या माध्यमातून अवॉर्ड फंक्शन, ज्याची टॅगलाईन आमची अशी आहे, सन्मान बोली भाषेचो अभिमान मालवणी माणसाचो. गेल्या वर्षी खूप उत्स्फूर्त असो प्रतिसाद मिळालेलो संपूर्ण sindhudurg वासियांकडनं आणि एक मालवणीतून एक चांगली चळवळ या अवॉर्ड शोच्या माध्यमातून आपण सुरू केली होती. गेल्या वर्षी आपण बऱ्याच जणांचा सन्मान केलो होतो, ज्यांची पूर्ण हयात मालवणीसाठी, म्हणजे लेखक, गीतकार, कादंबरीकार, नाट्यलेखक, दिग्दर्शक असे सगळ्या मंडळींचा सन्मान केलो होतो. आणि जे मालवणी सोशल मीडियाच्या माध्यमातून मालवणीसाठी सातत्याने करतात किंवा एखादी कलाकृती मालवणीमधनं जी लोकप्रिय झाली आहे तर त्यांचो त्यांका आपण अवॉर्ड देऊन सन्मानित केले होतो. तर यावर्षी आपला दुसरा वर्ष असा मालवणी अवॉर्ड शोचा <clears throat> आणि दुसऱ्या वर्षी आपण तशाच पद्धतीचो कार्यक्रम तेवढ्याच ताकदीन आणि तेवढंच भव्य दिव्य करण्याचो आमचो सगळ्यांचो मानस असा. आणि कुडाळमधले हे सगळे आम्ही जे तरुण पिढीतले जी मुलं आसत ती एकत्रित येऊन जवळजवळ पन्नास साठ मुलांचो आमचो टोटल ग्रुप हा, तर एकत्रित येऊन हो सातत्यान प्रयत्न करतो. आणि हे प्रयत्न करत असताना कुडाळातल्या बऱ्याच चांगल्या प्रतिष्ठित माणसांचा सहकार्य, मार्गदर्शन सातत्यान आमकां मिळता आणि मालवणीचो हो जागर आमी सातत्यान करतो. आता चार एप्रिल ही तारीख निश्चित करण्यामागचा कारण असा असा की चार एप्रिल हो मालवणी नटसम्राट म्हणजे आपले बाबूजी मच्छिंद्रनाथ कांबळी, ज्यांनी आपली मालवणी बोलीभाषा वस्त्रहरण नाटकाच्या माध्यमातून साता समुद्र पार नेल्यानी त्यांचो जन्मदिवस आणि मालवणी बोलीभाषा ही एकमेव बोलीभाषा आमच्या माहितीनुसार की त्याचो भाषा दिन म्हणून साजरो केलो जाता आणि म्हणून चार एप्रिल ही तारीख आम्ही निश्चित केली. आणि यावर्षीही चार एप्रिल तारीखला आपण मराठा समाजमध्ये संध्याकाळी चार ते रात्र दहा या कालावधीत हो सन्मान सोहळो आपण साजरो करतलो. त्याच्यामुळे सगळ्या सिंधुदुर्गवासियांका अगदी कळकळीची विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी या मालवणीच्या बोली भाषेच्या जागरासाठी निश्चित रूपाने तुम्ही या आणि आमचोही उत्साह वाढवा. आणि यावर्षी एक वेगळो निर्णय अजून एक घेतलो, त्या निर्णयाबद्दल आता क्रिएटिव्ह हेड तेजस मस्के तुमका माहिती देतील.
तर यावर्षी आम्ही एक नवीन निर्णय म्हणा किंवा एक म्हणजे अशी पायंडो घालूचो प्रयत्न करतो की गेल्या वर्षी आम्ही काय केलेलं की मालवणीत ज्यांची हयात गेली किंवा ज्यांनी मालवणीसाठी खूप चांगला काम केल्याने अशा सात एक लोकांचे सन्मान केलेले. तर ह्या वर्षी आपण असा करतो की ह्या वर्षीपासून एक असो मानाचो पुरस्कार दिलो जातलो जो दरवर्षी दिलो जातलो आणि त्यासाठी आम्ही त्याचं नाव कला सिंधू सन्मान असा अशा ह्या नाव आम्ही त्याचा जाहीर करतोय आज मी.
जाहीर करतो.
आणि त्याचा स्वरूप असा असताना की एक अकरा अकरा हजार रुपयाची रोख रक्कम, मानपत्र आणि शाल श्रीफळ असा देऊन आम्ही तो सन्मान ह्या वर्षीपासून सुरू करतो. तर ह्या पहिलाच वर्ष त्या सन्मानाचा असल्यामुळे आम्ही त्या सन्मानासाठी आपल्या कुडाळचे रहिवासी आणि आमच्या सर्वांचे गुरु प्रेरणास्थान
कुडाळचो नाट्य चळवळीत
हां कुडाळच्या नाट्य चळवळीत ज्यांचा मोलाचा योगदान लाभला असे आपले दिग्दर्शक नाट्यकर्मी चंदूकाका शिरसाट यांचं नाव आम्ही जाहीर केलेला असा, तांकां सांगितलेला असा.
योगदान
तर चार तारखेक सर्वप्रथम तो कार्यक्रम पहिलो पार पडतलो आणि त्याच्यानंतर मग आपलो ॲक्च्युअल जो अवॉर्ड अवॉर्ड शो हा तो सुरू होतलो. त्या आता अवॉर्डची मी कॅटेगरी तुमकां सांगतय. तर अवॉर्डमध्ये सर्वप्रथम सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक म्हणजे इन्फ्लुएन्सर पुरुष, तसाच सर्वोत्कृष्ट मालवणी प्रभावक स्त्री, त्यानंतर सर्वोत्कृष्ट मालवणी बालकलाकार, सर्वोत्कृष्ट मालवणी फॅमिली, सर्वोत्कृष्ट मालवणी नाटक, सर्वोत्कृष्ट मालवणी वेब सिरीज, सर्वोत्कृष्ट मालवणी संस्कृती अभ्यासक, सर्व सर्वोत्कृष्ट मालवणी मालिका टी व्ही मालिका, सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेता, सर्वोत्कृष्ट मालवणी अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट मालवणी पत्रकार, आपलं वर्तमानपत्र,
सर्वोत्कृष्ट मालवणी दशावतार, सर्वोत्कृष्ट मालवणी गीत, सर्वोत्कृष्ट मालवणी दिग्दर्शक आणि सर्वोत्कृष्ट मालवणी रील असे टोटल पंधरा अवॉर्ड आपण यावेळी दे देतो. आणि जो पंधरावा जो अवॉर्ड सांगितला आहे सर्वोत्कृष्ट मालवणी रील, एक रीलची स्पर्धा घेतली जातली आणि त्या रीलच्या स्पर्धेचो विषय हा की आपली माझी भाषा मालवणी भाषा ह्या विषयावर रील बनवायचो दीड मिनटाचो आणि तो पोस्ट करायचो. आणि ज्याचो रील परीक्षकांच्या निर्णयानुसार जो रील सर्वोत्कृष्ट असतात तो आमच्या रील्स मालवणी या पेजसोबत कोलॅब केलो जातो आणि तांकां चार तारीखला बेस्ट रील ह्यो अवॉर्ड दिलो जातो. धन्यवाद.
गेल्या वर्षी आम्ही रील स्पर्धा आयोजित केलेली आणि त्या रील स्पर्धेक अगदी उत्स्फूर्त असो प्रतिसाद आमकां मिळालेलो. भरपूर जे इंस्टाग्रामवरचे पेज होते त्यांनी या स्पर्धेची विचारणा केल्या आणि त्याप्रमाणे रील्स पण बनवलेला आणि त्या गेल्या वर्षी त्या स्पर्धेमध्ये देवगडचं जे दोन मुलगे होते ऋत्विक आणि आकाश सपकाळ ह्या दोघांचा नंबर इलेलो.
आकाश.
त्याचप्रमाणे आम्ही यावर्षीसुद्धा या रील स्पर्धा आयोजित केली आहे आणि या रील स्पर्धेचे नियम गेल्या वर्षीसारखेच असतात जे आमच्या रील्स मालवणी या इन्स्टा पेजवरती आम्ही अपलोड केलेले असतच. आणि जर तुमका अधिक माहिती हवी असात या संदर्भात तर तुम्ही nine eight three four four five five one seven two या नंबरवर पण कॉन्टॅक्ट करू शकतात. आपले आपल्या ग्रुप मेंबरचंच एक नंबर असा, अधिक माहिती तुमका त्याच्यावरती मिळून जाईल. आणि गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी पण आमका रील्स च्या स्पर्धेसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळात अशी आमका अपेक्षा आसा. आणि आतापासूनच सुरुवात झाली आहे बऱ्यापैकी जे इन्स्टावरचे स्पर्धक त्यांनी आतापासून माहिती घेऊक स्टार्ट केलेली आसा. तर नक्कीच यावर्षी पण स्पर्धा चांगली होत अशी आशा आसा. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करू शकता, तिकडे तुमका सगळी माहिती मिळू शकता. आणि अशी स्पर्धा होतली तर सगळ्यांसाठी, सगळ्या स्पर्धकांसाठी ऑल the best. आणि सगळ्या स्पर्धकांनी, सगळ्या सिंधुदुर्गातल्या सिंधुदुर्गवासियांनी, कोकणी माणसां, मालवणी माणसां नक्की या कार्यक्रमाक उपस्थित राहा ही मी तुमका सगळ्यांका आमच्या संपूर्ण टीमतर्फे एक कळकळीची विनंती करताय.
तशीच अजून एक अजून एक विनंती माका करीन अशी वाटता की म्हणजे आता ह्या मत मी त्या माणसांपर्यंत, त्या व्यक्तींपर्यंत कसा पोचवीन माहीत नाही किंवा आम्ही ह्या त्यांच्यापर्यंत कसा पोचू माहीत नाही, पण त्या एक तुमच्याकडून त्या मत त्यांच्यापर्यंत जाऊ शकता. तर कसा असता की हो एक थॉट इलो विचार तो म्हणजे पुढे चलात नाही चलात माहीत नाही, पण एक विनंती करूची अशी की साऊथमध्ये जेव्हा एखादो काहीतरी पिक्चर रिलीज होता किंवा काय होता तेव्हा तिकडे तो सण उत्सव म्हणून साजरो केलो जाता. तसंच आपण आता ही मालवणी भाषा किंवा मालवणी दिवस चार एप्रिल हो एक सण उत्सव म्हणून साजरो केलो साजरो करतो. तर तिकडे कसं असतं, रजनीकांतचो पिक्चर येलो की त्या दिवशी बाबा सुट्टी डिक्लेअर करतात. तर अशी माझी एक विनंती आहे, आमची आमची सगळ्यांची विनंती आहे की चार एप्रिलला बाबा सिंधुदुर्गात तरी निदान sindhudurg दुर्गात तरी सुट्टी जाहीर करावी. म्हणजे त्या दिवशी काय होईल की जास्तीत जास्त मालवणी लोक एकत्र येतील, मालवणी कार्यक्रम साजरो होईल आणि जास्तीत जास्त मालवणी साहित्य बाहेर पडत. ही एक विनंती आहे. जर जे कोण सुट्टी डिक्लेअर ज्यांच्याकडे ते अधिकार आहेत त्यांच्यापर्यंत ह्या मत नक्कीच पोहोचान दे आणि त्यांनी आमचा मत म्हणजे त्याचा विचार करावं ही एक विनंती आहे.
आणि आणि एक जसो एखादो अवॉर्ड शो असता त्याचप्रमाणे अवॉर्ड शो हा की यात कोणतेही पासेस नाही आहेत किंवा कोणतेही एंट्री फी नाही हा, तर तुम्ही निशुल्क यो शो हा, तुम्ही सगळे येवा, सहकुटुंब सहपरिवार तुम्ही सगळे येऊन या अवॉर्ड शोचा आस्वाद घेऊ शकतात. तो आमका आम आम ॲज अ अध्यक्ष आणि ॲज अ टीम मेंबर म्हणून आणि ॲज अ मालवणी माणूस म्हणून माझी सगळ्यांका विनंती असा, सगळ्यांका एक मागणं असा की त्यांनी सगळ्यांनी या अवॉर्ड शोसाठी येवचा आणि या अवॉर्ड शोसाठी आशीर्वाद त्यांनी त्यांचे देवचे.
आम्ही वाट बघतो, सगळ्यांनी चार एप्रिलला नक्की या, संध्याकाळी चार वाजता मराठा समाज हॉल, kudal.
सन्मान बोली भाषेचो,
अभिमान
अभिमान
अभिमान मालवणी
मालवणी
मालवणी माणसाचो,
माणसाचो.
माणसाचो.
रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड वर्ष दुसरा, सन्मान बोली भाषेचो.
अभिमान मालवणी माणसाचो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग.